मित्रांनो, सध्या रात्रीचा टाईम हा रातचे साडे अकरा झालेले आहेत. आज आम्ही या अनेर नदीच्या पात्रामध्ये आहे आणि आज खेकड्याची शिकार करण्यासाठीच ह्या गावातल्या सवंगड्यासोबत आपण आलेलो होतो.
खेकड पकडण्यासाठी एवढा जेवणाचा
काय लिहिला ना तुम्ही? चमकाड.
जास्त वजनदार आहे का तो?
चिकन तो
गडेल होता तो.
चिकन नाही हो,
कोपऱ्याला दगड असतो त्याच्या.
त्याच्या कोपऱ्यात असते.
मी सांगितलं ना.
थांबा थांबा थांबा, गडूळ नका करू.
मग ते
काय मासा आहे की खेकडा आहे?
मासा पण आहे, खेकडा पण आहे.
आला.
हा तुमच्या पायाखाली बघा, हा दिसला का?
हम्म, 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 हम्म. छोटे छोटे मासे ते. हा इथे एक आहे, हा एक छोटा मासा आहे, पळाला.
हाय टॉर्च धरली चालली.
हा इथं हा हा मोठा आहे इथे.
हा तुम्ही जर तशी पकडून जरा असं दोन मिनिटं फक्त थांब पाण्यात.
दिसतंय का?
हा बाजूला का थोडा.
हो मोठा आहे,
पाच पाच फूट मोठा आहे.
हा बस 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 बस,
बेकार स्पीड नाही जातो बरं साहेब तो.
दाब.
नाही रे बाबा,
बापरे, शांत आले, शांत आले.
आरामशीर आराम. उडी मारली होती ना,
ते ते तिकडे तिकडे.
गया तो फरार हो गया.
जम्प मारली.
आते जाऊ
आवरे आटे पड आता आता जम काढके.
नाही सापडणार नाही तो.
कुठं इथं आहे का? इथं सापडतोय का?
इथं आटे येतो मधमा. सापडणार नाही रे तो.
गया रे तो प्रणव
नाही का? गेला वाटतं तो.
सापडणार नाही सांगितलं ना. ती लाईन बसच पाणी मा बॅटरी जाऊ
मग आज म्हणजे नेहमी याच्यात सापडतात का पण खेकडे?
मग हो
असं आहे का?
कदर कदर
आज आपल्याला काही नाही सापडत आहे.
आई रे, बॅटरी मारेल कधी.
हे इथं ही छोटीशी घे, ही छोटीशी घे,
जीर मोठी आहे ना.
नाही हो.
आई रे, बॅटरी कटे मारेल.
हे इथं, हे इथं ते बाय बॅटरी थोडी साईडला घ्या त्याच्या. हां, तर कॅमेऱ्यात दिसते ती.
अरे गेली वाटतं.
गेली.
नाही हो, अंग दोन नाही आला.
थांबा रे गडूले.
एक धरता नाही येत ती.
हो थांब रे, धरताय सोला. अरे तुम्ही पुढे नका जा ना, मस्त दिखी कस काय आणि सापडी कस काय गण्या काय करणार
सापडी आता तू तर माती गारात आली ना.
थांब थांब थांब.
पिलू.
म्हणजे आपण खेकडे शोधण्याचा प्रयत्न करतोय, पकडायचा प्रयत्न करतोय, पण खेकडे नाही दिसत आहे.
साहेब सापडला हो.
मासा सापडला का? पाहू द्या.
हो द्या हातात. अरे ओढ, बारीक जरा ओढला चाल.
अरे प्रणव काय तू आगाऊपणा नको करत जाऊ यार, तू कडे बी बै ना चांगला मासा धरेल म्हणे आवतडे आगाऊपणा करा ना दिना दिले उडाई.
अरे <laughs>
मिसरी होती नारायण.
हा मिश्री राव का सुकडी राव दर आले मत वय.
थांब आता वय गणू मागे वसर
हो
देख राव देख राव दांड काय देख रे
दांड
कुठे कुठे त्याच्या पावत्या पावत्या.
बाई
हां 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 थांबा थांबा निलेश भाऊ, त्याच्या एकदम त्याच्या अंगावर नाही का थोडंसं बाजूला चमकवायचं, म्हणजे बाजूला थोडा.
दोन तीन आहे ते. दिसताय का?
पुढे वसरान साहेब थोडं.
पा जवळ या थोडं. बाई ना मस्त सापडे राहणार रे.
तुम्ही फ्लॅश चालू करा साहेब.
हम्म.
फ्लॅश पण चालू करून या ना.
थांबा एकदा मी फ्लॅश चालू.
दिसले दाब ना.
थांब थांब रान ना लगेच जासणार. बॅटरी मारा ती मारणार तू रे.
सापडला का? हा तुमच्या मधातच बिलकुल हाताच्या भेटला का? द दबलाय ना दबलाय ना. थांबा निलेश भाऊ, बॅटरी आणा इकडं आता. थांबा.
आधी कसं ना काय व्हिडिओ बनाना चालू काय निलाबा हो निलाबा
सापडला ना सापडला ना. का कोणता आहे? छोटा आहे आता,
<laughs> हो हो
उघडला तर निघून जाणार ना.
तो एकदम एकदम चॅप्टर मासा आहे साहेब तो.
चपट मासा आहे तो.
हा का?
हा
डॉक्टर मासा म्हणतात त्याला, डॉक्टर. डोक येतो डोक.
नाही हो जबरदस्त चॅप्टर मासा आहे तो, हातात मधनं सुटला की गेला तो.
हा
हा डोक मासा आहे.
काय पडतो तो
हा डोक आहे ना.
हा ते सातशे रुपये किलो भेटत नाही कधी ती
हा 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 हा
किलो बी सांगितली ना.
याचे एक काठी मासा आहे हा.
हे डोक असं आहे का? हा डोक मासा आहे हा एक काठी मासा.
हा एक काठी मासा आहे तो.
एवढे म्हणजे जेवढे लालपरी एवढे काटे नाही राहत ना याच्यात.
नाही नाही एकच एकच सरळ लाईन मध्ये काटे असतात त्याला, काटे
नाही नाही
हां हां हां
नसतात. एक काठी मासा आहे हा.
मित्रांनो हा डोक मासा आहे. हा जो आता सापडला आहे हा एक काठी मासा आहे. इतर माशांसारखे याच्यामध्ये जास्त काटे नाही राहत. ज्यावेळेस याची भाजी बनवल्या जाते त्यावेळेस याच्यात एकच काटा राहतो, जो त्याचा रेटचा राहतो समजा.
चौदा तो
आणि थोडसा गोड गोड लागते ती भाजी.
गेला तो
आणि याची चव अशी थोडी गोड गोड लागते. पुन्हा पकडायचा प्रयत्न करतो, आता नाही सापडणार, गेला तो आता,
नाही सापडा तो. मासा जबरदस्त राहतो.
कोण आहे तो?
गेला गेला गेला.
काय झालं ते न मी
पण काय झालं आहे या नदी पात्रामध्ये आज पाण्याचं प्रमाण थोडं जास्त आहे, त्याच्या ज्याने खेकडे तर काय सापडलेले नाहीत अजूनपर्यंत. सध्या आम्ही इथं सगळेजण आहेत आणि मासे खेकडे तर सध्या सापडलेले नाही, पण छोटे छोटे मासे जे या पावसाळ्यामध्ये या नदीपात्रामध्ये सापडतात ते मासे पकडण्याचा प्रयत्न चालू आहे. सध्या काय झालेलं आहे, या नदीपात्रात पाणी जास्त आहे, त्याच्याने दगडांच्या खाली असलेले खेकडे सापडत नाही आहे, कारण की त्यासाठी पाणी कमी पाहिजे.
शिपल्या सापडायला का रे?
पॉपलेट
पण मग ह्या जास्त पाणी असल्यामुळं याच्यात मासे सापडत आहेत छोटे छोटे. आता कोणकोणते मासे आहेत ते दाखवतो तुम्हाला मी आज. त्यासाठी आपण मुद्दाम संध्याकाळी खेकड्याची शिकार आणि या छोट्या माशांची शिकार जे गावातले मासेमार आणि हे लोक करतात ते तुम्हाला दाखवणार होतो.
बांग बांगडा मासा आहे. आता आता कर
आता थांबा, मी तुम्हाला हे आता पकडलेले मासे दाखवतो, हे कशा प्रकारे मासे पकडलेत.
बॅक साईड
एक मिनिट थांबा, मी तुम्हाला बॅक कॅमेरा चालू करतो.
एक मिनिट थांबा थांबा थांबा.
मारा रे प्रणव
हा बा, हे आपले मित्र आहेत, हे सोनूभाऊ आहेत,
प्रणव
प्रणव.
हा प्रणव आहे,
गणू
गणू
हे गणूभाऊ आहे, हा केतन आहे आणि हे आमचे निलेश भाऊ.
केतन
निले भाऊ
निलेश भाऊ.
हे सगळे आम थांबा सध्या सगळ्यात पहिले इकडे चमकवा निलेश भाऊ, इकडे दाखवा.
गणू आई रे आई रे कांदावर ना फेक ना.
हा एक
हा सो सोनूभाऊने कोणता पकडला दाखवा. आराम एक कडा आरामशीर गुळला नाही पाहिजे असा. हा कोणता आहे?
बांगडा
व्यवस्थित पकडा.
हा सुटणार ना हातातून.
मासा आहे हो, बांगडा मासा आहे, बांगडा
बापू त्याला कोणता
नाहीतर हा हा कोणता मासा आहे?
बांगडा.
बांगडा.
बहीण गेला.
नाही जाणार नाही, जाणार
कुठं जाणार नाही तो, कुठं जाणार.
जाणार आहे तो आता बप्पर नाही आतड्या कुतड्या काटा घेत होते
नाही तो.
हा
हां थांबा थांबा थांबा, पकडू द्या एकदा.
हा चांगला आहे हो, हा पकडा तुम्ही.
प्रणव दादा पकडला.
असा पकडा.
ए हे हे फ्रंट कॅमेरा चालू करायचा, थांबा एकदा आपल्याला चालू ठेवा.
हा
हा कोणता आहे हा?
बांगडा.
मित्रांनो हा जो मासा आहे हा पहिले आता हा आमच्या सोनूभाऊने पकडला आहे आणि हा आहे बांगडा. हे आकाराने छोटे मासे आहेत. हा जो आहे हा बांगडा मासा आहे आणि ह्या नदीपात्रामध्ये ह्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये हे छोटे छोटे मासे भेटतात. आणि हां
डाचा पाडतोय, तोंड पाडतोय, तोंड दावा तोंड.
तोंड उघडतोय तो, जिवंत आहे तो अजून,
अच्छा फळ
जिव हे रे
डाच
जिवंत आहे तो अजून.
मित्रांनो थांबा, याचं तोंड दिसेल तुम्हाला, आणखीन जिवंत आहे हा. हा मासा अजून जिवंत आहे. ह्या पहा हा तोंड याचं.
निसके आत मध्ये का.
थांबा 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 थांबा
हा हा
बोलू नका.
थांब थांबा, शांत होऊन द्या थोडा.
हा
हे पहा मग हा अजून जिवंत मासा आहे, याला सध्याच पकडलेला आहे आणि हा अजूनही जिवंत आहे. मित्रांनो ही पारंपरिक मासेमारी आहे जी हे मासेमार करतात. अजून हा जिवंत छोटासा मासा आहे, पावसाळ्यामध्ये सापडला आहे. हा झाला एक. या आणखीन दुसरा दाखवू आपण. हा दुसरा कोणी पकडलेला आहे आपला?
केतन भाऊ
प्रणव पाचशे.
प्रणव प्रणव
हा प्रणवपशी पकडलेला दुसरा मासा आहे आपला जो.
हा, तो असं धर, नीट धर,
दाखव प्रणव,
पॉपलेट
दाबू नका, दाबू नका.
दाबत नाही.
हो
हा दुसरा मासा आहे.
पॉपलेट आहे हा
हा पापलेट आहे का?
हा सेम आहे वेगळं.
पॉपलेट आहे, पॉपलेट आहे.
पापलेट सारखा सेम दिसतो हा. अजून जिवंत आहे हा. हे पहा
फडफड करते
अजून हा मासा फडफड करतोय.
चिचा बाई गेला तो.
अरे गेला
गेला. हा इथंच आहे, इथंच आहे, इथंच आहे, इथंच
हा हा हा
हा नाही, राहू दे राहू दे, काही जाणार नाही तो आता.
आहे.
दणका पडला आणि त्याला हो
असं आहे का?
आता
दणका.
अरे
जाणारच नाही तो, सांगतो ना मी.
नाही ना पाडवी ना साला.
हो प्रणव तू त्याला माटा
थांब.
हे बघा
बाई ना वातड्या गोदड्यात काढा ना भाऊ.
गेला हो.
हे बघा मित्रांनो, हा पहिले एक मी दाखवला, आता हा दुसरावाला आहे.
आता हातात पकडा ना हो दोघी.
दोघे दोघे थांबा.
दोघी ठेवून द्या
हा मोबाईल पकडा बरं, एक जण असं तिकडून पकडा ह्या साईडला, असं धरून ठेवा, फिट पकडा.
नीट धरजो. हा इथला बोट बसवा नको धरू, नाही तर खाली मासान माय तुटकरी.
वा. मित्रांनो आज आपण खेकड्याच्या शिकारीसाठी आलेलो होतो आणि खेकड्याची शिकार हे आपले इथचे पारंपरिक मासेमार कसे करतात हे तुम्हाला दाखवणार होतो. परंतु पाण्याची लेवल जास्त असल्याच्याने दगडांखाली लपलेले ते खेकडे तर आज मिळत नाही आहेत. परंतु हे पाण्याची लेवल थोडी जास्त झाल्यामुळं हे जे छोट्या प्रकारचे जे मासे राहतात ह्या माशांची शिकार आज इथं मिळालेली आहे. हे पहा, हे जिवंत मासे आहेत सध्या.
त्यांना काटे राहता बरं इथं वरती.
हां, हे छोटे छोटे काटे आहेत. हे पहा, हा आणखीन जिवंत.
ये काटे.
हे पहा,
आमना तोंडात चमकाड म्हणे.
ये ये काटे जाता.
हे छोटे छोटे काटे आहेत या माशांचे.
ये काटे.
अशा प्रकारे हे मासे पकडले जातात. हे ही आहे छोटी शिकार, हे पारंपरिक मासेमारी.
धर प्रणव ते आते.
घे प्रणव बघा
हं.
निलेश.
आपण खेकड्याच्या शिकारीत आहे. खेकडा भेटला पाहिजे फक्त बस. सध्या मासे तर मिळत आहेत आपल्याला, पाहू पुढं आपल्याला खेकडा भेटतोय का आता, नक्कीच भेटेन.
भेटेन भेटेन भेटणार आहे.
चला मित्रांनो, आलो होतो आपण खेकडे पकडण्यासाठी, पण पाण्याची लेवल जास्त वाढली आहे, त्याच्याने खेकडे तर काही जास्त भेटलेले नाही आपल्याला, परंतु मासे पकडलेले आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवले. वरून आता सध्या पाऊस येतोय, त्यामुळे आता हे सध्या हे मासेमारी आणि हे बंद करावं लागेल. चला आता घराकडे जाऊया.